परंपरा जोपासायची आहे. हा संतांचा महाराष्ट्र आहे, हा वारसा, हा वसा हा संतांचा आहे. हा समोर नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि ती परंपरा समोर नेण्याचं काम ही क्रांतीची मशालच करू शकते, एवढं खरं आहे. मंडळी, ही स्वाभिमानाची आणि क्रांतीची मशालच हे काम करू शकते. ही मशाल क्रांतीची आहे, ही मशाल स्वाभिमानाची आहे, ही मशाल अभिमानाची आहे आणि ही स्वाभिमानाची मशाल घेऊनच आपल्याला पुढे पावलं टाकायची आहेत. मंडळी, नाही, प्राध्यापक सुकुमारजी कांबळे साहेब आपल्या तुम
पण हे बोलते पाहिजे दोन मिनिटं, दोन मिनिटं.
समीर भैया तुमच्या आमच्याशी बोलतायत.
तुम्ही एक दहा दहा मिनिटं बोलला.
हा, या देशातील शेतकऱ्यांचा पहिला राजा महाराजा बळीराजा. संपूर्ण जग हे युद्धमय असताना ज्या माणसाने या देशामध्ये शांततेची शिकवण बहाल केली ते तथागत गौतम बुद्ध. वारकरी धर्माचे संस्थापक संत श्रेष्ठ नामदेव महाराज. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपला तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. हा साधुत्वाचा आणि दैवत्वाचा खरा अर्थ इथल्या समाजाला सांगणारे शिवाजी महाराजांचे खरे गुरु जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये या देशामध्ये एक स्वराज्य निर्माण व्हावं हे संकल्पना मांडणारे स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, ज्या माणसाने या देशामध्ये तेली माळी साळी कोष्टी धनगर आदिवासी लिंगायत बौद्ध महार मातंग ढोर चांभार कुंभार या सर्व अठरा पकड जातीचं स्वराज्य निर्माण केलं ते कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. खर तर विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले. एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. या शब्दात विद्येचे महत्व जगासमोर मांडणारे क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले व देशातील तमाम महामानवांना, महापुरुषांना, युगपुरुषांना, महामातांना, क्रांतिकारकांना, समाज सुधारकांना एकदा मानाचा मुजरा करतो, क्रांतिकारी सलाम देतो. या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय श्री पैलवान चंद्रहार पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि भावी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांची या ठिकाणी सभा आयोजित केली आहे. त्या सभेला उपस्थित असणारे तुम्ही सर्व महाराष्ट्रातले मशाल घेऊन हाती धावणारे, झंझावात निर्माण करणारे तमाम बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला सुद्धा मानाचा मुजरा करतो, क्रांतिकारी सलाम देतो. या देशामध्ये दोन हजार चौदा मध्ये काय घडलं होतं तर दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी नावाचा माणूस या देशाचा पंतप्रधान झाला आणि त्याला त्यांनी आपल्याला वादे केले, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. आणि आपल्याला वाटलं नरेंद्र मोदी सत्तेत आलाय, आता देश बदललेला दिसेल. पण नरेंद्र मोदीने दोन हजार चौदा मध्ये ज्या गॅसचे भाव होते बाराशे रुपये, चौदा मध्ये बाराशे होते का किती होते?
चौदा मध्ये भाव होते साडेचारशे रुपये आणि यांचे अच्छे दिन आले आणि गॅसचे भाव झाले साडेबाराशे रुपये. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंधरा लाख येणार होते, पंधरा लाखाचा पत्ता नाही, आमच्या खात्यामध्ये पीक विम्याचा पत्ता नाही. असं नाना प्रकारचं फसवं सरकार, दोन कोटी युवकांना रोजगाराचा पत्ता नाही, असं असणारं सरकार, या सरकारला आपण मतदान केलं आणि यांनी आम्हाला पुरता फसवलं. अरे केले हजार वादे, केले हजार वादे आणि पक्षपात केला, गोड बोलून देशाचा घात केला. अरे या देशामध्ये न्यायपालिका धोक्यात आली आहे. अरे अण्णा भाऊ साठे म्हणत होते इथली न्याय व्यवस्था काही कांची रकेल झाली, ही संसद देखील झाली हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कुणाकडे, कारण इथली व्यवस्थाच भ्रष्टतेने रंगीन झाली. ही व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झालेली आहे आणि या भ्रष्टाचारांच्या कंबरड्यात लात मारण्यासाठी आमचा पैलवान मैदानात उतरलेला आहे. आणि या पैलवानाने ठरवलेलं आहे की आता काय करायचं, तर या देशातल्या सर्व अठरा पगड जातींना एकत्र घ्यायचं आणि सांगलीचा आवाज बुलंद करायचा. अरे या देशामध्ये अनेक लोक उभे राहतात, तुमच्या सांगलीमध्ये सुद्धा अनेक उमेदवार आहे. अहो तुम्ही तुमचे कारखाने नीट चालवू शकत नाही, तुम्ही लोकसभा क्षेत्र काय नीट चालवणार? तुम्ही शेतकऱ्यांचे बिल देऊ शकत नाही, तुम्ही शेतकऱ्यांचे अच्छे दिन काय आणणार, हा प्रश्न यांना विचारा. अरे हे सरकार, हे सरकार अदानीचं आहे, हे सरकार अंबानीचं आहे. या अदानी अंबानीचे हे अनेक रुपये कर्ज, कोट्यावधी कर्ज माफ करतात, पण आमच्या सामान्य कास्तकाराचं कर्ज माफ करण्याची ताकद या देवेंद्र फडणवीस मध्ये नाहीये आणि या नरेंद्र मोदी मध्ये नाहीये. भ्रष्टाचारी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस नावाचाच उल्लेख होतो, कारण की देवेंद्र फडणवीस नावाचा माणूस या देशामध्ये अनेक यांनी घातक कायदे केले होते. एमपीएससी विद्यार्थी करणारे यांच्यासाठी कायदा केला आणि एमपीएससीच्या भरतीच नाकारल्या. असं असणारे हे सरकार यांना मातीत गिळायचं आहे. त्या शेतकऱ्यांना फार अपेक्षा नव्हती साहेब, त्यांना वाटत होतं की माझ्या मुलीचं लग्न झालं पाहिजे, माझी मुलगी कर्ज काढून मी लग्न करणार नाही, मी पिकवलंय, मला पिकाला भाव मिळाला पाहिजे. पण त्या पिकाला भाव तर दिलाच नाही. पण पिकाला भाव न देता यांनी हरामखोरांनी काय केलं तर शेतकऱ्यांना कंबरड्यात लात मारली आणि मणिपूर सारखे प्रकरण घडले आणि यांनी शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेत आले. अरे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एक घटना घडली होती. रांजगावचा पाटील बाबा गुजराने एका गरीबाच्या पुरीला भोगलं होतं आणि वार्ता शिवरायांच्याकडे गेले. जिजाऊ म्हणाला, शोभा तुमच्या स्वराज्यामध्ये लेखीबारीचे पत्र सुरक्षित नाही, शोभा काय करतात मराठ्यांच्या तसा तलवारी. तसा आमचा राजा कळाला, स्त्री म्हणजे मराठ्याच्या मंदिरातली देवता, तिच्या पदराला हात लावण्याची गाय कसली, या हरामखोराचे पाय छाटा आणि याला आयुष्यभर तुरुंगात टाका. हा आदेश देणारे छत्रपती शिवाजी महाराज कुठं आणि त्यांच्या नाव घेऊन हे सत्तेत येणारे राज्यकर्ते कुठं, हा फरक लक्षात घ्या. ही लोकशाही धोक्यात आलेली आहे, ही लक्षात घ्या. लोकशाही वाचवायची असेल आणि या देशामध्ये खऱ्या अर्थानं मराठी माणसाचा आवाज बुलंद करायचा असेल तर सांगली लोकसभेमध्ये चंद्रहार पाटलांशिवाय पर्याय नाही आहे. चंद्रहार पाटलांचा एक नंबर आहे आणि या एक नंबरची बटन दाबून चंद्रहार पाटलांसारखा पैलवान, तेल लावलेला पैलवान, सांगलीच्या मातीमधला पैलवान आपल्याला त्या दिल्लीमध्ये पाठवायचा आहे. आणि तर आपण तसं केलं तरच आपल्याला सगळे आनंद होईल, आपली न्याय व्यवस्था टिकेल, आपली लोकशाही टिकेल, आपलं संविधान टिकेल. आणि लोकशाही संविधान टिकवण्यासाठी दिनांक सात मे ला चंद्रहार पाटील यांच्या एक नंबर मशाल या चिन्हावर मत मारून लोकशाही बळकट करण्यामध्ये हातभार लावा. एवढंच बोलतो, थांबतो. जाता जाता शिवाजी महाराजांचा नारा देऊ. कॅमेरेवाले इकडे कॅमेरे फिरवा, दाखवा यांना मोदी शहाच्या बापाला. सांगलीची जनता मेलेली नाही आहे, सांगलीची जनता ठरवलेली आहे सांगलीच्या जनतेने की आता चंद्रहार पाटलांना निवडून आणायचं आहे. दोन्ही हात वरत करायचे जय म्हणताना. पहा नारा देतो जोरदार शिवाजी महाराजांचा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमन महाराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की. दाखवा त्यामुळे दोन्ही हात वरत करा. बोला अखंड हिंदुस्थानचे कैवारी प्रबोधनकार सुपुत्र देव देश धर्म मराठी मनाचे मानबिंदू हिंदू अस्मितेचे शिरोमणी हिंदुस्थान हिंदू हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट सरसेनापती महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, चंद्रहार पाटील साहेब तुम संघर्ष करो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही वाघांची डरकाळ आहे. हिंद केसरी संतोष आबा वेताळ यानंतर तुमच्याविषयी संवाद साधतील.
या महाराष्ट्राचा लाडका पैलवान, आमचे परम मित्र आदरणीय डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील यांच्या प्रचारार्थ होणाऱ्या जाहीर सभेला आज आपण इथं सर्वजण उपस्थित राहिलो आहोत. चंद्रहार पाटील आणि मी लहानपणापासून मित्र आहे. माझं गाव सातारा जिल्हा कराड तालुक्यातील सुरली हे गाव आहे. परंतु सर्व महाराष्ट्रातल्या हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरीचा एक प्रतिनिधी म्हणून मी आज चंद्रहार पाटील यांच्या सभेला इथं बोलण्यासाठी उपस्थित राहिलो आहे. चंद्रहार पाटील हे खूप गरीब कुटुंबातून, शेतकरी कुटुंबातून मोठा झालेला माणूस आहे. आम्ही उद्धव साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी ठरवलं. आम्ही पूर्ण महाराष्ट्रातून सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर, सोलापूर या सर्व जिल्ह्यामधून सर्व पैलवानांनी मिटिंग घेऊन ठरवलं की आपण उद्धव साहेब सारख्या माणसाला आपण पाठिंबा दिला पाहिजे. आणि पाठिंबा देण्याचं ठरवल्यानंतर आम्ही पाचशे गाड्या पैलवान घेऊन मातोश्रीवरती आम्ही प्रवेश घेण्यासाठी गेलो. प्रेस घेतल्या आदल्या दिवशी की उद्या आम्ही मातोश्रीवरती प्रवेश घेण्यासाठी जाणार आहोत. चंद्रहार पाटील हे लोकसभेला इच्छुक आहेत. जे जाणकार आहेत त्या महाराष्ट्रातील, त्यांनी आम्हाला वेड्यात काढलं की पैलवान तुम्ही राजकारणात नवीन आहे, तुम्हाला काही कळत नाही राजकारणातलं, तुम्ही मातोश्रीवरती प्रवेश घेऊ नका, तुमचा बळीचा बकरा होईल. परंतु पैलवान ही जात अशा एकदा ठरलं की ठरलं, तिथं बळीचा बकरा होऊ दे ना तर काय होईस होऊन दे, सगळं आम्ही म्हणलं होऊन दे काय होईस ते, आपलं चांगलं होईल नाही तर वाईट होईल, उद्धव साहेब आपलं नशीब ठरवतील. आम्ही सर्वजण गेलो. जाताना उद्धव साहेबांना आम्ही तीन किलो चांदीची गदा आदरणीय.